वर्षापासून आपला हा प्रश्न प्रलंबित होता की बोराळा ते पिंपळा रस्त्याची दुरुस्ती करणे या बाबतीमध्ये. आणि आज खऱ्या अर्थानं 2024मध्ये या कामाला प्रशासकीय मान्यता भेटली होती. गावात येत असताना आपलं बोराळा गाव, या गावाला काही गाव असे असतात पाटील की पिंपळाला जायचं म्हणजे पिंपळाचे लोक जातात, महागावचे लोक येतील, धामणगावचे येतील, गावातल्या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने येतील, पण बोराळ्याला तालुक्यातला प्रत्येक माणूस येतो. आणि हा येत असताना गावातल्या रस्त्याच्या बाबतीमध्ये आपण मागणी केली. 2024ला आता आपण मौली याला बोललो, त्याच वेळेस ह्या रस्त्याची सुद्धा मंजुरी आली. पण ही रस्त्याची मंजुरी आल्या आल्या लोकसभेची आचारसंहिता लागली कुलकर्णी साहेब, आणि त्याच्यानंतर विधानसभेची आचारसंहिता लागली. ते झाल्यानंतर 6.5 महिने पाणी पडलं. पहिले इंग्लंडला 8 महिने पाणी पडायचं, आता आपल्या भारतात बी आपल्या वसमतमध्ये बी 5.5-6 महिने पाणी पडलं. त्यामुळं गावात आलं, मंदिराच्या तिथे ठिकाणी डोकं टेकवायच्या आधीच माणसं म्हणाली, भैया आपला रस्ता पाहून आली की नाही? म्हणून मी देवाला पाहायला आलो, रस्ता 100% पाहिलेला आहे आणि हा अगोदरच मंजूर केलेला आहे. त्यामुळं या रस्त्याची काम असेल आणि नंतर मग आपल्या विभागातील शिवार सगळा पिंपराळामध्ये असेल, पिंपराळाच्या सगळ्या शेतकऱ्यांची शेती आपल्या बोराळा शिवारामध्ये होती. त्यामुळं आपण या रस्त्याची काम करत असताना जवळपास देर आहे दुरुस्त आहे, त्या पद्धतीनं 12 कोटी 66 लाख रुपये या रस्त्याला मंजूर केले. ही छोटी मोठी किंमत नसते. ही काम मंजूर करून आणायला विधानसभेमध्ये आपले प्रश्न मांडावे लागतात, त्या लोकांना तिथं आपलं पटवून द्यावं लागते की ग्रामीण भागातील लोकांना, शेतकऱ्याला त्याची उत्पन्न हे फक्त शेतीवर अवलंबून आहे. सोयाबीनवर, कापसावर, त्याच्या हळदीवर आणि ऊसावर या माणसाला जर आलं तर साल काढावं लागते. आणि हे काढीत असताना याचे कष्ट खूप मोठ्या प्रमाणावर. तुमचं आमचं खत बी बियाणं शेतापर्यंत न्यायचं काम असू द्या, तिथं खळेपाळे करून आपल्याला तो सगळा माल गावापर्यंत आणायचा आणि नंतर शहरापर्यंत नेण्यासाठी रस्त्यांची अत्यंत आवश्यकता असते. या दळणवळणाचे जर रस्ते मजबूत असतील तर माणसं केळी लावायला भेट नाहीत, पाणी असून ऊस लावायला भेट नाहीत, बाकी सगळ्या गोष्टीमध्ये जे नगदी पिकं आहेत त्याकडे सुद्धा शेतकरी वळतो. पण सगळ्यात महत्वाचे रस्ते आज आपल्या तीर्थक्षेत्र बोराळा झालेले आहे. या ठिकाणी शनिवारी मी म्हणतो की या मतदारसंघातील आपल्या तालुक्यातून नाही तर नांदेडमधून असेल, आजूबाजूच्या औंढ्यामध्ये असेल, हिंगोली कळंबोलीमधून सुद्धा सगळेजण बोराळ्याच्या पावन मारुतीचं दर्शन घ्यायला येतात. आणि या ठिकाणी अत्यंत महत्वाचा हा रस्ता होता आणि तो रस्ता करण्यासाठी आपण जवळपास 12 कोटी रुपये मंजूर केले. त्यांची तांत्रिक मान्यता सुद्धा 9 कोटी रुपयाची आहे. 9 डळकांडी पुलं आपण याच्यामध्ये घेतली. त्याच्यानंतर एकूण लहान पुलाची संख्या 3 आहे, म्हणजे 11 बहुतेक 12 पुलं या रस्त्यावर होणार आहेत, जे बोराळा पाटीपासून ते पिंपराळा गावापर्यंत. एकही आता अडचण तुमची त्या बाबतीमध्ये राहणार नाही. आणि याचा देखभाल दुरुस्तीचा कार्यक्रम जे कॉन्ट्रॅक्टर त्याला 5 वर्ष जर हा रस्ता खराब झाला तर पुन्हा करून द्यावा लागणार आहे. त्यामुळं आपले इंजिनियर, आपण सगळे गावकरी मंडळी याच्यातला एक ना एक आपल्या गावचा रस्ता आहे, पण ती व्यवस्थित करून घ्यावं लागेल सरपंच. पुन्हा मग मला काल रात्री काम सुरू झालं, काम सुरू झालं की मला रात्री 10:30 वाजता एखादा फोन आला, भैया माहिती म्हणलं हे रस्ता कसा वाकडाच झाला हो.
मी म्हणलं मी सकाळी आलो तुला सरळ करून देतो. त्यामुळे आपण सगळ्यांना दक्ष राहिलं पाहिजे. सगळ्या माणसाला रस्ता पाहिजे, नाली पाहिजे, मात्र आपलं काय जाऊ नये. आपलं कुंपण कुठं चाललंय? अर्ध्या रोडवर. मग आपण विकासाच्या अपेक्षा कोणाकडून करणार? सगळ्या गोष्टी आमदार खासदार नरेंद्र मोदीने येऊन पंतप्रधानांनी येऊन करायचं म्हणलं तर होते का? देशाच्या पंतप्रधानांना आपण म्हणतो पंतप्रधानांनी काय केलं, मुख्यमंत्र्यांनी काय केलं, आमदारांनी काय केलं, खासदारांनी काय केलं. प्रत्येक नागरिक याच्यासाठी जबाबदार असतो. आमदाराचं काय, सरपंचाचं काय काम असते? गावातले जे काही रस्ते असतील, नाले असतील त्या व्यवस्थित ठेवणं. जिल्हा परिषद सदस्याचं काम काय असते? अप्रोच रोड जे असतात ते दुरुस्त करणं. आमदार खासदाराचे काय काम असतात? त्यानं आपल्या विभागातील इरिगेशन वाढवलं पाहिजे, त्याने कारखानदारी आणली पाहिजे, त्यानं तिथल्या काही चार पोरांना नोकऱ्या लागल्या पाहिजे यासाठी काम केलं पाहिजे, त्यानं तिथल्या विभागामध्ये आपल्या जेवढे काही नद्या नाले आहेत त्या सरळ केल्या पाहिजे, त्यानं खोल केल्या पाहिजे, तिथल्या जिल्हा परिषदच्या शाळेला त्यानं निधी आणला पाहिजे की ज्याच्या माध्यमातून ग्रामीण भागातील मुलं शिकले पाहिजे. ज्याचे त्याचे त्याला सगळ्याला कामं लावली. पण आपल्या कसं म्हणतो की बाबा हर दर्द की दवा झेंडूबाम, तशा पद्धतीने न झालं पाहिजे. तर आता रात्री 10:30 वाजता रस्ता कोणता वाकडा होणार तेच कळलं गेलं मला. पण त्या विनोदाचा भाग जरी आपण सोडला तरी सुद्धा सगळ्या माणसाची जसे आपले अधिकार आहेत तसे कर्तव्य सुद्धा आहेत. हे रस्ता होत असताना जर तुमच्या गावाला आपण 12 कोटी रुपये टाकले तर त्याची तांत्रिक मान्यता 9 कोटी रुपये असेल तर गावातल्या प्रत्येक माणसाचा हे कोणी आमदाराच्या खिशातून पैसे आणले आहेत का, कोणी खासदाराच्या खिशातून आणले का, आम्ही सोयाबीन पैसे आणलेत का इथं खायला, हे तुमचा सगळ्याचा टॅक्सचा पैसा आहे. कोणताही आमदार खासदार फक्त सुचवित असते. आज तिथं तुम्ही प्रास्ताविकात सांगितलं की आमदार राजू नवघरेने मंजूर करून आणला, मंजूर मी करून आणला, मग तुम्ही कुठे सोयाबीन कापूस विकून आणलेला नाही. तुमच्याच आमच्या सरकारमधून तिथं भांडून आपल्याला काम करून आणावं लागतंय आणि तिथं सभागृहामध्ये बोलायची ज्याच्यामध्ये दानत असते त्या पद्धतीने आपण तिथं बोलून हा रस्ता मंजूर करून आणलेला आहे. मग 12.5 कोटी रुपये तुमच्या गावाला पडल्यावर पुन्हा रस्ता येणार आहे काय 10 वर्ष? लक्ष जागरूक नागरिकांनी या रस्त्याचं काम अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने केलं पाहिजे. 12 फुलं, 9 नळकांडी फुलं आणि 3 लहान फुलं, 12 फुलं आणि रस्ता आपला होणार आहे आणि 10 वर्ष पुढचे त्याच्यावर बजेट पडणार नाही. त्यामुळे आपण सगळ्यांनी हा रस्ता व्यवस्थित करून घेण्यासाठी काम केलं पाहिजे. विनाकारण त्याला बोलण्याचा काय अर्थ नाही, पण आपण सगळ्यांनीच या बाबतीमध्ये दक्ष राहिलं पाहिजे. मागच्या काळामध्ये आपण ज्या पद्धतीने सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुशोभीकरणाचं काम गावामध्ये झालं पाहिजे, आपण ते केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सभागृह झालं पाहिजे, ते आपण केलेलं आहे. जनसुविधेच्या माध्यमातून आपण कालच 10 लाख रुपये आपल्या गावाला स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता आहे त्याच्या संदर्भात मागणी केली होती, ते सुद्धा आपण मंजूर करूनच आज आपल्या गावामध्ये आलेले आहेत. आणि पुढच्या काळामध्ये आपण टेकाई मंदिराचं काम सांगितलेलं आहे, ते सुद्धा फेब्रुवारी महिन्यामध्ये मी करून देणार.
ज्या ज्या काही योजना आहेत त्या योजना आपल्या गावापर्यंत आणण्यासाठी प्रयत्न करील. मागच्या काळामध्ये काही दोन बंधारे आपल्या गावामध्ये झाले की ज्याच्या माध्यमातून नदी खोल झाली, सरळ झाली. आज या मतदारसंघामध्ये फिरत असताना मी जवळपास अतिवृष्टीच्या काळामध्ये रोजचे 15-15 गावं केली, 60-65 गावापर्यंत आपण जाऊ शकलो. आपल्या इथं 80% पेक्षा जास्त नुकसान झालं होतं आणि ती मदत मिळवून देण्यासाठी शासन दरबारी आपण प्रयत्न केले, ती सुद्धा तुम्हाला आम्हाला मदत मिळणार आहे. पण शासनाची मदत किती मिळत असते? आपण समजा जर चांदू पाटील 10 क्विंटलचं सोयाबीनचं ॲव्हरेज काढलं आणि तिथं समजा दरवर्षी समजा 10 क्विंटलचं जरी ॲव्हरेज काढलं तरी आपल्याला अडचण असते. पाटील सर चेअरमन, तुम्हाला डिमांड करायसाठी शेतकरी तुमच्या जवळ येतातच. त्याच्यामुळं आपण इथं या मदतीवर नाही टिकू शकत आपण जरी झालं तरी. तरी पण शेतकरी एक अत्यंत उत्कृष्ट अर्थशास्त्रज्ञ आहे. ते सोयाबीनचं 4 क्विंटलचं ॲव्हरेज आलं तरी साल काढते, 10 क्विंटलचं ॲव्हरेज आलं तरी साल काढते. त्यामुळे तुम्ही आम्ही सगळेजण कष्ट करणारे माणसं आहेत आणि कष्ट करणाऱ्या माणसानं कशा पद्धतीने वागलं पाहिजे हे सुद्धा तुम्ही आम्ही ठरवलं पाहिजे. आज आपण बघितलं असाल गावागावामध्ये व्यसनाधीनतेचं प्रमाण तरुण मंडळीमध्ये जास्त प्रमाणात वाढले. जर पुढाकार आपण सगळ्यांनी घेऊन ही व्यसनाधीनता थांबविण्याचं काम असो, गावागावी आपण प्रत्येक गावामध्ये महागाव असेल बाकी सगळे जिथे जिथे मागणी केली त्या सगळ्या ठिकाणी आपण व्यायामशाळा द्यायलो की त्या व्यायामशाळेमुळे तरुण मंडळी सुद्धा त्या व्यसनाच्या बाजूला राहून तिथं आपलं शरीर कसण्यासाठी काम करतायत. ज्येष्ठ मंडळीसाठी काही वेगवेगळ्या प्लॅन्स आपण घेऊन यायलो, जे जे काही करता येईल या मतदारसंघासाठी ते पुढे भविष्यामध्ये करण्याचा आमचा विचार आहे आणि तुम्ही सुद्धा त्यासाठी आम्हाला सातत्याने पाठिंबा देत असतात. मी आज बोराळावासियांचे सगळ्याचे आभार मानतो की माझ्यासोबत आलेल्या सगळ्या पाहुणे मंडळीचा आपण मानपान केला, सत्कार केला. आम्ही सुद्धा तुमच्या सुखादुखात सातत्याने मिसळण्याचा प्रयत्न असतो. विकास कामाच्या बाबतीमध्ये कुठेही कमी पडता आपल्या कुटुंबातील सदस्य असल्याप्रमाणे या मतदारसंघामध्ये काम करत राहून हा शब्द मी तुम्हाला देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.